शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपल्या हरभरा पिकाला तिसरी फवारणी किंवा आपल्याला फुल अवस्था फवारणी सुद्धा त्या ठिकाणी म्हणू शकता. म्हणजे आपल्या हरभरा पिकाला भरपूर प्रमाणात असे फुलधारणा त्या ठिकाणी झाली पाहिजे, फुलगळ कमी प्रमाणात झाली पाहिजे, हरभऱ्याची क्वालिटी चांगल्या पद्धतीने मेंटेन राहायला पाहिजे आणि हरभऱ्याची वाढ सुद्धा चांगल्या पद्धतीने मेंटेन राहिली पाहिजे, जेणेकरून एक चांगलं उत्पादन आपल्या हरभरा पिकाचं आपल्याला झालं पाहिजे. यासाठी हरभऱ्याची फुल अवस्था फवारणी आपण कुठली करायला पाहिजे, केव्हा करायला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुठले कंटेंट, कुठले घटक आपण या तिसऱ्या फवारणीमध्ये किंवा आपल्याला फुल अवस्था फवारणी जे आपण म्हणू त्या फवारणीमध्ये आपण घ्यायला पाहिजे. दुकानदार त्यांचे खिसे भरण्यासाठी एक दोन गोष्टी आपल्या शेतकरी बांधवांना शिल्लक त्या ठिकाणी देऊन जातात, परंतु त्या गोष्टीची आवश्यकता आहे की नाही हे ओळखूनच आपण त्या ठिकाणी फवारणी घ्या आणि म्हणून आपल्या शेतकरी बांधवांना योग्य आणि कामाची माहिती मिळावी हाच त्या ठिकाणी आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. या फवारणीमध्ये आपल्याला एक अळीनाशक, एक बुरशीनाशक आणि एक टॉनिक तीनच घटक घेऊन आपल्याला ही फवारणी त्या ठिकाणी करायची आहे. आपल्या हरभरा पिकावर जर अळीचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणात असेल, अळी आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसत असेल तर आपण अदामा कंपनीचं जे बॅराझेट येतं त्यामध्ये आपल्याला नोलुरॉन अधिक इमॅक्टिन बेन्झोएट हे दोन घटक त्या ठिकाणी पाहायला मिळतात. एकतर हे आपण घेऊ शकता चाळीस एम एल प्रति पंधरा ड्रम पाडी. अळीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात असेल तर, अळी जर कमी असेल किंवा आपल्याला दिसत नसेल तर आपण इमॅक्टिन बेन्झोएट पाच टक्के हा घटक घेऊ शकता, दहा ते बारा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाडी. अळीची स्टेज पाहून आपण निर्णय घ्या, दोनपैकी एकच त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, दुसरं महत्त्वाचं म्हणजे बुरशीनाशक. सकाळी जर आपण पाहिलं तर धुई, धुके, धुवारीचा प्रादुर्भाव आज सध्या आपल्या परिसरामध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आपलं हरभरा पीक फुल अवस्थेमध्ये असताना त्या फुलाला कुठल्याही प्रकारची बाधा धुवारी, धुकेमुळे किंवा धुईमुळे होऊ नये यासाठी फंगिसाईड एक बुरशीनाशक घेणं त्या ठिकाणीच आवश्यक आहे. यामध्ये आपण बी एस एफ कंपनीचं प्रॅक्झर हे घेऊ शकता, दहा ते अकरा एम एल प्रति पंधरा ग्राम बाडी. खूप चांगले रिझल्ट या प्रॅक्झरचे त्या ठिकाणी आहे आणि या अवस्थेमध्ये भरपूर प्रमाणात चांगलं काम त्या ठिकाणी प्रॅक्झर करते. किंवा आपण बायर कंपनी नेटो सुद्धा त्या ठिकाणी या अवस्थेमध्ये घेऊ शकता, दहा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंबाडी. किंवा आपण प्रोपिकोनाझॉल म्हणजेच टिल्ट सुद्धा घेऊ शकता, या अवस्थेमध्ये खूप चांगल्या पद्धतीने टिल्ट त्या ठिकाणी काम करते. किंवा आपण हरू ज्यामध्ये आपल्याला टेबुकोनाझॉल अधिक सल्फर हा घटक पाहायला मिळते, तर हे सुद्धा आपण या अवस्थेमध्ये घेऊ शकता, खूप चांगले फायदे त्याचे आहे. कुठले एकच त्या ठिकाणी आपण घ्या, चांगले रिझल्ट हे आपल्याला येतील. शेतकरी बंधूंनो, तिसरं शेवटचं आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला यामध्ये घ्यायचं आहे चांगले जबरदस्त टॉनिक. हरभऱ्याची फुलधारणा चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे, हरभऱ्याची फुलगळ कमी प्रमाणात झाली पाहिजे आणि क्वालिटी आपल्या हरभरा पिकाची मेंटेन राहावी यासाठी टॉनिक घेणं त्या ठिकाणी अतिशय आवश्यक आहे. यामध्ये आपण फंडॅक प्लस हे टॉनिक घेऊ शकता, वीस एम एल प्रति पंधरा ग्राम पाडी. खूप चांगले रिझल्ट फंटॅक प्लसचे या अवस्थेमध्ये आहे. भरपूर प्रमाणात फुलधारणा करण्यासाठी मदत आपल्या हरभरा पिकाला हे टॉनिक त्या ठिकाणी करते. किंवा आपण टाटा बार सुद्धा घेऊ शकता चाळीस एम एल. तर अशा पद्धतीनं आपल्या हरभरा पिकाला हे फवारणी त्या ठिकाणी आपण करून घ्या. काही प्रश्न आपल्याला या फवारणीच्या बाबतीत त्या ठिकाणी असतील तर नक्की आम्हाला कमेंटमध्ये नक्की विचारा, नक्की आपलं समाधान करण्याचं काम, आपल्या प्रश्नांना उत्तर देण्याचं काम त्या ठिकाणी आम्ही करू. धन्यवाद. शेतकरी हितार्थ खूप सारे असे व्हिडिओ आपल्या चॅनलवर त्या ठिकाणी उपलब्ध आहे. म्हणजे शेतकऱ्यांना योग्य माहिती मिळावी, कामाची माहिती मिळावी, कारण एक शेतकरी पुत्र असताना शेतकऱ्यांचे काय व्यथा आहेत, काय अडचणी आहेत, हे संपूर्ण जाणीव त्या ठिकाणी मला आहे आणि हेच घटक, हेच फवारणी आणि हे योग्य नियोजन करूनच मी माझ्या शेतामध्ये त्या ठिकाणी काम करतो, फवारणी करतो.
सध्या हा हरभरा पाहिला तर हा आपल्या शेतामधील त्या ठिकाणी हरभरा प्लॉट आहे. अति चांगल्या पद्धतीने हा प्लॉट कमी खर्चामध्ये आपण डेव्हलप त्या ठिकाणी केलेला आहे. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबणार आहे. परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. धन्यवाद. जय जवान जय किसान. आता हे हरभरा फुल अवस्था फवारणी आपल्याला केव्हा करायची आहे? ज्यावेळेस आपल्या हरभरा पिकाला दहा टक्के, वीस टक्के किंवा तीस टक्केपर्यंत फुलधारणा आपल्याला दिसते त्या अवस्थेमध्ये आपण हे फवारणी त्या ठिकाणी करू शकता. किंवा चाळीस टक्केपर्यंत किंवा पन्नास टक्केपर्यंत जरी आपल्याला फुलं दिसत असतील तरी आपण त्या ठिकाणी फवारणी त्या ठिकाणी करून घ्या, मग जेणेकरून खूप चांगला फायदा त्या फुलांना, आपल्या हरभऱ्याच्या फुलांना या फवारणीचा त्या ठिकाणी होणार आहे.